एकीकडे भाजप वोट चोरी करत असल्याचा आरोप सर्वच विरोधी नेते करत आहे. निवडणूक आयोग आणि भाजप मिळून भारतीयांची फसवणूक करून वोट चोरी करून भाजप सत्तेत बसलाय असा आरोप होत असताना मुंबईत भाजपला ठाकरेंनी जोरदार धक्का दिलाय. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना ठाकरे गटाची नवी मुंबईमध्ये शक्ती वाढल्याचे पाहायला मिळाले आहे. नवी मुंबईच्या नेरूळ, बेलापूरसह इतर भागांमधील भाजपमधील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray उपस्थित होते. मातोश्रीवर हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून घेतले. काहींना खुद्द Uddhav Thackeray यांनी शिवबंधन बांधल्याचेही पाहायला मिळाले. नवी मुंबईप्रमाणे विदर्भातून भाजप पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी मातोश्री येथे जमले होते. ऐन निवडणुकीच्या वेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी Viral Marathi चैनालला सबस्क्राईब करायला विसरू नका.